नमस्कार, मी ऐश्वर्या, प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आत्ता माझ्यासोबत आहे डियर लव्ह या सिनेमाची टीम. तुम्हा सगळ्यांचं प्लॅनेट मराठीमध्ये खूप खूप स्वागत आहे. अत्यंत आपले लोकप्रिय चेहरे, मालिकांमधले लोकप्रिय मालिकांमधले आपले फेवरेट चेहरे आज आपल्याला भेटायला आलेले आहेत त्यांच्या टीमसह. सो सगळ्यात आधी मी तुमच्याकडे येईन. टीजरमध्ये आणि ट्रेलरमध्ये खूप छान दिसताय तुम्ही आणि तुमची केमिस्ट्रीसुद्धा पाहायला आवडती आम्हाला. सो काय सांगाल या सिनेमाविषयी किरण?
अ, जसं तू म्हणालीस की केमिस्ट्री छान वाटतीये आणि तुम्हाला बघायला सुद्धा खूप मजा येईल. जशी केमिस्ट्री भारी आहे तशी स्टोरीसुद्धा खूप कमाल आहे. एक अ, वेगळ्या प्रकारची love story बघायला मिळेल. ही फक्त प्रेमाची गोष्ट नाही आहे, तर प्रेमापलीकडची गोष्ट आहे. सो बरंच काही शिकवून सुद्धा जाईल आणि एंटरटेनमेंटसुद्धा नक्कीच होईल. <laughs> एंटरटेनमेंटसुद्धा नक्कीच होईल. <laughs>
खूप दिवसांनी तू आम्हाला परत दिसतोयस. <laughs> म्हणजे लागिरं झालं जीमध्ये तुम्ही दोघंही एकत्र होतात. त्या मालिकेमध्ये कम्प्लिटली वेगवेगळ्या भूमिका तुम्ही साकारल्या होतात, त्यातही खूप आवडला होतात आणि आत्ता नवीन रूपामध्ये आम्हाला दिसतंय आणि तीसुद्धा केमिस्ट्री मला आवडते पाहायला. स्पेशली तुमचा तो सीन जेव्हा तो विचारतो की बाईकवरनं सोडू का, आणि तो जो आहे खूप आवडला आहे तो. आणि अ, अमरनाथ, तुझ्या या भूमिकेविषयी काय सांगशील?
अ, मी या सिनेमात विराज विराज हे पात्र साकारतो आहे. तो आर्मीसाठी ट्राय करतो आहे आणि अ, घरच्यांचं स्वप्न असेल, त्याचं स्वतःचं स्वप्न असेल, तर तो पूर्ण करतो आहे. त्याच्या आयुष्यात एक मुलगी येते, तिचं नाव आहे मीरा आणि त्यांची छानशी गोड love story तुम्हाला बघायला मिळेल. अ, सिनेमा साऊथ स्टाईल मेकिंग करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. महाराष्ट्रातलं सुंदर असं कोकण, आपण ज्याला अ, महाराष्ट्रातलं स्वर्ग असं म्हणतो, तर तिथं आम्ही शूट केला पूर्ण सिनेमा. तर आपल्याला खूप मस्त लोकेशन्स या निमित्ताने बघायला मिळतील.
अगदीच. आणि अ, त्याचप्रमाणे ना डिरेक्टरचं खूप मोठं काम असतं मूव्हीमध्ये, कारण आम्ही कधी तुम्हाला असं तुमची जोडी इमॅजिन नसती केली, पण ते डिरेक्टरचं कौशल्य आहे की त्यांनी इतकी छान जोडी आम्हाला आणून दिली आहे. सो मी आता डिरेक्टर rushikesh turai त्यांना विचारेन की तुमच्या डोळ्यातून का आहे हा सिनेमा?
सिनेमा अ, मला जो बघायचा होता तो सिनेमा आहे हा. म्हणजे जो मराठी प्रेक्षकांना बघायचा असतो, बघावासा वाटतो असा हा सिनेमा आहे. आणि जोडीचं म्हणाल तर आम्ही अमरनाथ आणि मी तर पहिल्यापासूनच काम करत होतो. हा सिनेमा आम्ही दोघांनी डिरेक्ट केला आहे. आणि अ, पहिलं नाव आमचं जेव्हा सिनेमा लिहित होतो तेव्हा हिच्या कॅरेक्टरसाठी पहिलं नाव हिचंच आलं. आम्हाला ही गॅरंटी नव्हती की ही हो म्हणेल की काय म्हणेल, पण तिनं गोष्ट ऐकल्यानंतर हो म्हणाली ती. तिला मे बी गोष्ट आवडली आणि एक चांगला सिनेमा, मनापासून बनवलेला सिनेमा तुम्हाला बघायला मिळेल. आवडेल अशी अपेक्षा आहे. नक्की बघा, कळवा.
नक्कीच. आणि त्याचप्रमाणे या सिनेमातलं अजून एक कलाकार आता आपल्यासोबत आहे, अभिषेक. सो अभिषेक, तुझ्या भूमिकेविषयी काय सांगशील?
सो मी जे कॅरेक्टर करतो त्या कॅरेक्टरचं नाव संजय असं आहे, जो विराजचा खूप जवळचा मित्र आहे. पण एक विराजच्या एकदम अपोजिट असणारं असं कॅरेक्टर आहे. विराज हा आर्मीसाठी ट्राय करतो तर तो खूप फोकस्ड आणि खूप डेडिकेटेड आहे. पण जो संजय आहे तो एकदम अपोजिट आहे, जो इंजिनिअरिंग पूर्ण करण्याचा कित्येक वर्ष झाली ट्राय करतोय, पण त्याच्याकडनं ते होत नाही आहे. आणि विराजच्या बाबांचा माझ्यावर स्पेशली डोळा आहे, कारण माझ्या नादानं हा बिघडायला नको असं त्यांचं मत आहे. पण मैत्रीसाठी कायम उभा राहणारा, कायम विराजसोबत असणारा असा आहे. आणि त्याला आर्मीमध्ये जायचं नाही आहे, पण तो विराजला फक्त कंपनी मिळावी म्हणून त्याच्यासोबत आर्मीची तयारी करतोय, असं त्याला फक्त एक कंपनी तयारी केल्यासारखं करतोय. हां, तर असं एक छान कॅरेक्टर आहे, त्याचा एक मित्र आहे आणि मजा आली करताना.
आम्हाला ट्रेलर पाहून सुद्धा एवढी मजा आली आहे, तर सिनेमा पाहून तर आम्हाला नक्कीच खूप मजा येणार आहे. पण तरीसुद्धा ना मला हे विचारायचं आहे की आता आपण अनेक लव्ह स्टोरीज पाहतो, म्हणजे दिवसागणिक आपण अनेक लव्ह स्टोरीज पाहत असतो, पण या लव्ह स्टोरीमध्ये अशी काय वेगळी गंमत आहे जी प्रेक्षकांना खूप भावून जाईल असं तुम्हाला वाटतंय?
खरं तर याचं उत्तर मला सांगायचं आहे पण सांगू शकत नाही, ते जे- तो सिनेमा बघावा लागेल त्यासाठी. वेगळा आहे हे कन्फर्म आहे आणि तो आवडणार हेही कन्फर्म आहे. सांगू नाही शकत, ही आमची एक अडचण झालेली आहे. कारण आम्हाला बऱ्याच ठिकाणी असा प्रश्न विचारला जातो की काय बाबा वेगळे पण मराठीत इतक्या love story होऊन गेल्या, तर त्यासाठी सिनेमा बघावा लागेल, बघितल्यानंतर लोकच सांगतील.
अ, मला असं वाटतं की आपण एखादं स्वप्न बघतो, त्या स्वप्नाचा पाठलाग करतो, पण जेव्हा आपल्या आयुष्यात एखादी व्यक्ती येते, आपल्या आयुष्यात प्रेम येतं, तेव्हा आपण थोडंसं डायव्हर्ट होतो आपल्या स्वप्नापासून. तर या सिनेमामध्ये तुम्हाला हे शिकायला मिळेल की स्वप्न आणि प्रेम जेव्हा अ, एकत्र येतात तेव्हा आपण त्यातलं काय निवडायचं, पण निवडायला लागू नये असंही होऊ शकतं ना, की दोन्हीही एकत्र आपण साध्य करू शकतो. तर मला वाटतं हे शिकायला मिळेल या सिनेमातून.
छान शिकायला मिळणार आहे. पण अ, पण स्पेशली तुम्हा दोघांसाठी कॉम्प्लिमेंट आहे, म्हणजे माझ्याकडनं असेल ती, की तुम्हाला ना आम्ही अ, स्क्रीनवर खूप मिस करतोय. तर सिनेमात तर याच तुम्ही पण लवकरात लवकर तुम्हाला अजून माध्यमातून पाहण्याची आमची इच्छा आहे. आणि त्यालाच जोडून मी हा प्रश्न विचारेन की लागिराच्या सेटवर एक वेगळं वातावरण असेल आणि कम्प्लिटली अपोजिट या सेटवर होतं. सो काय डिफरन्स होता आणि शूट करतेवेळी तुम्ही काय धमाल मजा मस्ती केली आहे?
ॲक्च्युली लॉकडाऊन संपल्या संपल्या आम्ही या सिनेमाची सुरुवात केली होती. अ, त्यामुळे आमचा तसा कॉन्टॅक्ट नव्हता. लागीर झाल्यानंतर मी माझ्या कामात होतो, ती तिच्या कामात, आम्ही सगळे वेगवेगळ्या कामामध्ये होतो. आणि डायरेक्ट आम्ही हा सिनेमा करायचं जेव्हा ठरवलं त्यावेळेला अ, परत टीम एकत्र आली आमची सगळी. आणि आम्ही सीन करताना पण खूप प्रॅक्टिस वगैरे नाही केली आहे, कारण तो आम्हाला एक ऑकवर्डनेस पाहिजे होता सीनमध्ये की अ, नवीन प्रेम, नवीन या सगळ्या गोष्टी. जरी आम्ही एकमेकाला ओळखत असलो तरी आम्ही सीन करताना खूप रिहर्सल वगैरे मुद्दाम नाही केली, कारण आम्हाला एकमेकाच्या कामाची सवय आधीपासून होती, तो फायदा झाला. अ, आणि सांगायचं झालं तर अ,
<laughs> नाही, मला याच्याशी रिलेटेड एक किस्सा सांगावासा वाटतोय, की आम्ही अ, एका ठिकाणी शूट करत होतो, तर ते लोकेशन इतकं सुंदर होतं, पण आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि आम्हाला सनलाईटच्या आधी लवकर शूट करायचं होतं. सहाचा कॉल टाईम होता आमचा. पण तिकडे ना मॉर्निंग वॉकसाठी खूप लोक होते, गर्दी होती तिकडे खूप. सो असं झालं होतं की लोकेशन कॅन्सल करायचं का, पण ते इतकं सुंदर लोकेशन होतं, आम्ही एका सॉन्गसाठी वापरलं ते लोकेशन. तर आम्ही तिकडे शूट करायला सुरुवात केली, पण लोकांमध्ये असं झालं ना की अरे शूटिंग चालू आहे, शूटिंग चालू आहे, असं गर्दी व्हायला लागली. तर आमच्या मेकअप दादांना काही अंदाज नाही आला. ॲक्च्युली त्यांची चर्चा अशी चालली होती की जयडी आणि जम्या आलेत आणि त्यांचं शूटिंग चालू आहे. मेकअप दादांना असं वाटलं की शूटिंगसाठी गर्दी आहे, म्हणून त्यांनी सांगितलं नाही शूटिंग नाही, प्री वेडिंग शूट चालू आहे. <laughs> सो याच्यामुळे तोटा असा झाला की अजून एक अफवा उठली की जयडी आणि जम्याचं लग्न ठरलंय आणि त्यांचं प्री वेडिंग शूट चालू आहे. <laughs>
अ, प्रश्न असा होता की लागिरीच्या सेटवर आणि इथं काय फरक होता? तर अ, लागिरीच्या सेटवर मी अ, तेजपाल वाघ सरांना असिस्ट करायचो लागिरं लिहिण्यासाठी. सो आम्ही चौघही होतो, हाही लागिरीमध्ये होता. सो आम्ही बिंदास्त होतो, काही झालं तर निर्माता बघून घेईल. इथं निर्माता घरचा होता, सो कुणीही बिंदास्त नव्हतं. इथं आम्हाला प्रचंड आम्ही शिस्तबद्धपणे शूट केलं. जे ठरलं होतं ते त्या वेळात शूट करायचा प्रयत्न करत होतो आणि मला वाटतं नव्याण्णव टक्के आपण सक्सेस झालो त्याच्यात. सो हा फरक होता. तिकडं आम्ही असंच दंगा करणारी मुलं होतो आणि इथं खूप असं शिस्तबद्ध माणसं अशी.
पण त्यात सुद्धा तुम्ही आवडला होतात खूप आणि म्हणूनच आज तुम्हाला ते प्रेम अ, मिळतंय आणि नक्कीच या प्रोजेक्टमधून सुद्धा खूप जास्त आवडाल तुम्ही. अ, पण आता तुम्ही इतकं डेडिकेशन आहे की डिटेक्ट डिरेक्ट केला आहे, अ, तिथे तुम्ही असिस्ट करत होतात आणि तिघंच म्हणजे आधीपासून ठरवलं होतं का की या क्षेत्रात यायचं, की ॲक्सिडेंटली आला आहात आणि इथून पुढे सुद्धा याच क्षेत्रामध्येच करिअर करायचं आहे का? तिघां चौघांसाठी आहे हा क्वेश्चन.
ॲक्च्युली मी दहावीपर्यंत स्टेजवर अ, कधीच पाऊल ठेवलं नव्हतं. अ, दहावी झाल्यानंतर अकरावीला गेल्यानंतर मी क्रिकेट खेळत असताना एक मित्र आला आणि मी असे कार्यक्रम्स वगैरे बघत होतो आणि असं उगाचच वाटत होतं आरशात बघितल्यानंतर की आपण हिरोसारखं दिसतो, हिरो व्हावं वगैरे. आणि अ, एका शोसाठी ऑडिशन्स चालू होत्या. मी थाप मारली मला सगळं येतं म्हणून आणि मला ते कसंही करून तिथं ॲड व्हायचं होतं त्या टीममध्ये. तर मी थाप मारली, ॲड झालो. तिथे तीन चार वर्ष मी स्वतःवर मेहनत घेतली. डान्सचा शो होता तो. डान्समधून असं झालं की मी लोकांपर्यंत अ, हे स्टेज डेअरिंग वाढलं माझं आणि तिथून मग मला कॅमेऱ्याची आवड निर्माण झाली. मग आम्ही शॉर्ट फिल्म्स बऱ्याच केल्या. वेब स सिरीज दोन हजार सोळा साली आम्ही वेब सिनेमा नावाची कन्सेप्ट पहिल्यांदा अनाऊन्स केली. त्यावेळी लोक म्हणाले वेब सिनेमा काय असतो? तर अ, जो ओ टी टीला, ओ टी टी नव्हता त्यावेळेला, यूट्यूबला येणार तो वेब सिनेमा, वेबवर येणार म्हणून. तर तिथून सुरुवात झाली. ॲक्च्युली आम्ही एक प्रोजेक्ट केला होता चॉकलेट नावाचा, तो व्हायरल झाला आणि मग मला ऑडिशनसाठी बोलवलं लागीर झालं जिच्या, आणि तिथून प्रवास सुरू झाला. खरं पण आमची इच्छा होती सिनेमा करण्याची. लागीरं झाल्यानंतर आम्ही पहिलं पाऊल सिनेमा आपला स्वतःचा व्हावा म्हणून टाकलं आणि आम्ही स्क्रिप्ट लिहिली आणि आत्ता सिनेमा चोवीस तारखेला तुमच्या भेटीला येतो.
वा, मस्त.
अ, जसं आत्ता सर म्हणाले अमरनाथ सर की त्यांची सुरुवात डान्सिंगपासून झाली, तशी माझी सुरुवात डान्सिंगपासूनच झाली. पण त्या डान्स अकॅडमी थ्रू परत आम्ही ड्रामा अकॅडमी चालू केली, ज्यात अ, ऋषिकेशनं ती चालू केली होती. आणि मग त्याच्या थ्रू एकांकिका, शॉर्ट फिल्म्स आणि जे आत्ता शॉर्ट फिल्मचं नाव सांगितलं चॉकलेट, तर त्याच्या थ्रू हा प्रवास चालू झाला आणि आता चालू आहे अजून, बघूया पुढे.
अरे वा.
माझं सांगायचं तर मी लहानपणापासूनच नाटकं करण्यात एक्सपर्ट होते. <laughs> जसं की शाळेत जायला मला अजिबात आवडायचं नाही. सो पोटात दुखण्याचं नाटक तर म्हणजे सगळेच करतात ऑलमोस्ट, त्यात मी खूप जास्त करायचे. आणि अ, म्हणजे मला प्रश्न विचारला ना की तुला मोठं होऊन काय व्हायचं, तर प्रत्येक वेळी उत्तर वेगळं असायचं माझं. कधीतरी मला वाटायचं, म्हणजे सिरियल एखादी बघितली, त्याच्यात एक छान पोलीस ऑफिसर दिसली की मला वाटायचं मला पोलीस ऑफिसर व्हायचं आहे, मला एअर होस्टेस व्हायचं आहे. रोज उत्तर वेगळं असायचं. मग ॲक्सिडेंटलीच याच्यात मी ॲक्च्युली आले. मी वक्तृत्व स्पर्धा करायचे, सो त्याच्यातून की हां तू अ, चांगलं करतेस, आमच्याकडे टीममध्ये कोणी नाही आहे ॲक्टर, तू ये. आले आणि हा प्रवास अ, सुरू झाला. म्हणजे ठरवलं नव्हतं पण सुरू झाला. पण क- म्हणतात ना की वेगवेगळं मला दरवेळी व्हायचं असायचं, तर इथे मला ते ॲक्च्युली जगता येतं की वेगवेगळे कॅरेक्टर्स करता येतात. सो लहानपणीच्या नौटंकीचा फायदा झाला एवढंच. <laughs>
अं, मला प्रश्न, हिला जसं प्रश्न विचारला जायचं काय बनायचं आहे, हे सांगायचं प्रत्येक वेळी वेगळं उत्तर. मी कधीही उत्तर नाही देऊ शकलो, कारण मला कधीच माहीत नव्हतं मला काय करायचं आहे. तर मित्र वगैरे सांगायचे की काही सांग रे, डॉक्टर वगैरे सांग. तर योग्यता, पात्रता हे शब्द मला तेव्हा कळले. आणि सांगायची पण ती योग्यता पाहिजे, तर मी सांगू नाही शकलो कधीच. पण ॲक्सिडेंटली आमच्या नाटकाच्या ग्रुपमध्ये, कॉलेजच्या नाटकाच्या ग्रुपमध्ये पडदा ओढण्यासाठी कोणी नव्हतं. सो मला त्यांनी रिक्वेस्ट केली की पडदा ओढण्यासाठी एक दिवस ये. आणि त्या दिवशी जे मी नाटकात गेलो, प्रॅक्टिसलाच जायचो आणि प्रॅक्टिसपासून पडदा ओढायचो. पडदाच नसायचा प्रॅक्टिसला, पण तिथं थांबायचो मी. ही रस्सी खेचली की इकडे येणार आहे, ही खेचली की इकडे येणार आहे. हे सगळं करत असताना जे माझे डि डिरेक्टर होते प्रताप सोनाळे, त्यांनी मला लाईटचंही सांगितलं, म्युझिकचंही सांगितलं, डिरेक्शनचंही सांगितलं. मी प्रॉक्स प्रॉक्सी करायचो की कुणी नसेल तर तिथं मी थांबायचो. त्या सगळ्यांचं काम, म्हणजे त्या एका एकांकिकेत मी सगळी कामं केली आणि मला ते इतकं आवडलं. सो मी एकांकिका नाटकात रमलो एका पॉईंटपर्यंत. आणि अमरनाथचं लागिरेला कास्टिंग झालं. मी त्याला सहज एकदा असं म्हणालो की सिरियलला आपण सगळीच नावं ठेवतो जनरली, त्याच फेजमध्ये होतो की वाईट असतात सिरियल, पाल्हाळ लावतात वगैरे. म्हणलं आपण लिहून बघूयात एकदा. तर तेजपाल वाघ सरांना रिक्वेस्ट कर म्हटलं की असिस्टंट हवा आहे का. त्यांनी बोलवलं. त्यांनी असं सांगितलं होतं की म्हणजे चॉकलेटचा फायदा झाला आम्हाला, चॉकलेटचा रायटर आहे का, कारण त्यांनी बघितलं होतं चॉकलेटचा टे ट्रेलर वगैरे, तर बोलून घेतलं चार दिवस राहायच्या हिशोबाने ये. मला हा कॉन्फिडन्स होता की आपण गेलो की परत येणार नाही. मी जाताना दोन महिन्यांचे कपडे घेऊन गेलो होतो आणि ॲक्च्युली मी दोन महिने पाच दिवसांनी परत घरी गेलो होतो. सो लागिरा लिहिलं आणि मग त्याच्यानंतर बाळूमामा लिहिली, वेड सिनेमा जर पाहिला असेल तुम्ही, वेड लिहिल्या, एकांकिका तर खूपच लिहिल्या, पण सिनेमा आणि सिरियलमधलं म्हणलं तर बाळूमामा, सावित्री ज्योती, लवंगी मिरची आणि आता हा सिनेमा लिहितोय आणि एक आमचा पुढचा सिनेमा लिहून रेडी आहे, त्यासाठी परत भेटूच आपण.
नक्कीच, नक्कीच. आणि अ, नक्कीच आवडेल आम्हाला पुढच्या सिनेमासाठी भेटायला आणि ग्रेट होतं तुमचं हे सगळं. पण आता डियर लव्ह विषयी आपण बोलतोय, तर मला नक्की आवडेल विचारायला की तुमच्या आयुष्यातला डियर लव्ह कोण आहे? प्रत्येकाच्या आयुष्यातला.
माझं लग्न झालं त्यामुळं ऑब्व्हियसली माझी बायकोच आहे. <laughs> मी आता दुसरं <laughs> त्यामुळं आता माझी बायकोच आहे डियर लव्ह.
<laughs>
आणि अ, नाही पण आता <laughs> तीच पाहत असेल असं मी गृहीत धरतो.
आता तू पाहत असेल तर मग तर तेच तीच आहे.
<laughs> आणि मग बाकी फॅमिली आणि दुसरी अ, डियर लव्ह म्हणजे आमची ही डिअर लव्हची टीम.
ओके.
येस.
माझं उत्तर होतं
<laughs>
आता वेगळं पाहिजे.
मी अजून सिंगल आहे. नाही, खरंच आहे. <laughs> अ, नाही, कोण नाही आहे अजून तरी. आता डायरेक्ट लग्नच करेन मी.
तीच असेल डिअर लव्ह,
डिअर लव्हच्या शोधात येतो.
मला असं वाटतं मी ॲक्टिंगमध्ये खूप रमते. म्हणजे ॲक्टिंग करताना मला मग फॅमिली वाटत आठवण येत नाही, मला स्वतःकडे लक्ष द्यावंसं वाटत नाही. सो माझ्यासाठी डियर लव्ह म्हणजे ॲक्टिंग आहे असं मी म्हणू शकते. आणि सेकंड म्हणजे क्रशचं जर बोलशील तर शाहरुख आणि शाहिद.
युनिव्हर्सल क्रश आहेत ते. आता हे सगळ्यांनी उत्तर दिलीत अशी, मला काही शिल्लक ठेवलं नाही आहे, कारण मी असं सांगणार होतो की बाबा हीच माझी डिअर लव्ह फॅमिली आहे किंवा लेखणीबद्दल बोलणार होतो. आता जर वेगळं उत्तर द्यायचं असेल तर क्रिकेट खेळायला मला प्रचंड आवडतं आणि क्रिकेट खेळताना मी खूप रमतो. रायटिंग की क्रिकेट यातलं मला पटकन निवडता येणार नाही आणि कदाचित मी क्रिकेट निवडेन, इतकं मला क्रिकेट खेळायला आवडतं. सो माझ्यासाठी क्रिकेट डिअर लव्ह आहे. आणि व्यक्ती म्हटलं तरी येईलच कोणीतरी लवकर आयुष्यात.
हे आवडलंय मला की डो हसू आणि डोळ्यात पाणी असणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही आमच्या कोकणाचं इतकं छान कौतुक केलं. सो येस, कोकण तर पृथ्वीवरचा स्वर्ग आहेच आणि कोकणातलं सौंदर्य आणि ही फ्रेश जोडी पाहायला आणि उत्तम डिरेक्टर पाहायला प्रेक्षक नक्की सिनेमागृहात येतील. आणि आज अ, तुम्ही इथे आलात, आमच्याशी छान गप्पा मारल्या, त्याबद्दल खूप सारे धन्यवाद आणि तुम्हाला आणि सिनेमाला खूप साऱ्या शुभेच्छा प्लॅनेट मराठीकडून. Thank you. Thank you.